नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल योजनांची माहिती. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांचं मानधन जे आहे ते DBT मार्फत दिलं जाणार आहे, अशा प्रकारची माहिती आपण याआधी देखील 7-8 महिन्यापूर्वी पाहिलेली होती. पण आता मित्र हो, या महिन्यापासून आपल्या खात्यामध्ये संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेचं मानधन जे आहे ते DBT मार्फत जमा करण्यात येणार आहे, अशा प्रकारची माहिती शासनाने जो नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे या शासन निर्णयाच्या माध्यमातून दिलेली आहे. तर या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांचं मानधन DBT मार्फत कोणत्या महिन्यापासून त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे या संदर्भातील हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. परंतु सदरहू योजनेतील लाभार्थ्यांची माहिती तालुका किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाकडून भरण्याची कार्यवाही सुरू असल्याने सदर योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मिळण्यास विलंब होऊ नये म्हणून माहे नोव्हेंबर 2024 पर्यंतचे अर्थसहाय्याचे वितरण अर्थसंकल्प वितरण बिम्स प्रणालीवर करण्यात येत आहे. परंतु योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येणार असल्याने सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांनी योजनेतील लाभार्थ्यांची माहिती प्राधान्याने DBT पोर्टलवर भरण्याची दक्षता घ्यावी. तर मित्रो हो, अशा प्रकारे 10 डिसेंबर 2024 रोजी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. या शासन निर्णयामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता अनुदानाचं वितरण करण्यासाठी मित्रो हा शासन निर्णय शासनाने निर्गमित केलेला होता. या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ देखील मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांचं कोणत्या महिन्याचं मानधन हे जमा करण्यासाठी शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांचं मानधन DBT मार्फत जमा करण्यासाठी शासनाकडून तालुका व जिल्हाधिकारी कार्यालयाकडून लाभार्थ्यांची माहिती जी आहे ती भरली जात आहे. बऱ्याचशा लाभार्थ्यांची माहिती अजून भरण्यात येत आहे. त्यामुळे शासनाने नोव्हेंबरपर्यंत जे काही मानधन आहे ते बिम्स प्रणालीद्वारे जे काही आतापर्यंत जसं वितरित केलं जात होतं त्याच पद्धतीने वितरित केलं जात आहे. पण डिसेंबर 2024 पासूनचं जे काही मानधन आहे ते मात्र संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी असतील किंवा श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असतील या दोन्ही योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBT मार्फतच जमा केलं जाणार आहे. आता DBT मार्फत म्हणजे काय, तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे तुमच्या आधार कार्डला जे बँक खातं लिंक आहे त्या बँक खात्यामध्ये हे तुमचं मानधन जे आहे ते जमा केलं जाणार आहे. आधार लिंक वेगळं, आधार सीडिंग वेगळं. त्यामुळे तुम्हाला या संदर्भात जर सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपण DBT म्हणजे काय किंवा आधार सीडिंग किंवा आधार लिंक हे एकच असतं का वेगवेगळं असतं या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. आणि तुमचं कोणतं बँक खातं DBT link आहे हे देखील आपण नेमकं कशा पद्धतीने चेक करू शकतो या संदर्भात देखील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ शकता. त्यामुळे तुमचं कोणतं बँक खातं DBT link आहे नक्की एकदा चेक करून घ्या. म्हणजे त्याच बँक खात्यामध्ये आता डिसेंबर पासूनचं आपलं जे काही मानधन आहे ते आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे तुमचं कोणतं बँक खातं DBT link म्हणजेच आधार सीडिंग आहे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. मित्रो, या संदर्भात आपले काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते मला आपल्या व्हॉट्सअप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. व्हॉट्सअप ग्रुप व टेलिग्राम ग्रुपचे लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.